प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिशन विधानसभा satara जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांवरती sharad pwar यांचे विशेष लक्ष या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये satara loksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार shashikant shinde यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. हा पराभव sharad pwar यांच्या जिव्हारी लागलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये satara जिल्ह्यामधून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या दृष्टीने sharad pwar हे आपली पावले टाकत आहेत. satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढल्यामुळं अर्थातच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा राजकीय सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. satara जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, तर इतर सहा विधानसभा मतदारसंघ हे satara loksabha मतदारसंघामध्ये आहेत. यामध्ये प्रामुख्याने कराड दक्षिणमध्ये काँग्रेस पक्षाचे pruthviraj chavan हे आमदार आहेत, परंतु या व्यतिरिक्त satara जिल्ह्यातील इतर सात विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडणुकीला उभे राहतात. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या सातही मतदारसंघातील बहुसंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येतील याची स्ट्रॅटेजी sharad pwar आखताना दिसून येत आहेत. आणि याच अनुषंगाने जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात sharad pwar यांचा satara जिल्ह्याचा दौरा होणार आहे आणि या दौऱ्यामध्ये sharad pwar satara जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय खरं तर आढावा घेणार आहेत आणि एकंदरीत उमेदवाराची चाचपणी सुद्धा या बैठकीमध्ये केली जाऊ शकते. shashikant shinde यांना vai, कराड उत्तर या दोन विधानसभा मतदारसंघामधून लीड मिळालेला आहे. कराड उत्तरमध्ये balasaheb patil हे आमदार आहेत, तर वाईमध्ये makarand patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, परंतु makarand patil हे अजित पवार यांच्या बरोबर आहेत.
ज्यावेळी अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले त्यावेळेस satara जिल्ह्यातील दोन आमदार आणि मोठमोठे नेते अजित पवार यांच्याबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले. यामध्ये प्रामुख्याने phaltan koregaoचे आमदार dipak chavan, त्याचबरोबर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर satara जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर vai चे आमदार makarand patil, त्यांचे बंधू nitin patil यांच्यासारखे मातब्बर नेते मंडळी ही अजित पवार यांच्याबरोबर गेली. त्यामुळं satara जिल्ह्यामध्ये sharad pwar यांच्या नेतृत्वाखालील असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सध्या कमजोर वाटत आहे. जरी makarand patil हे अजित पवार यांच्याबरोबर गेले असले तरी सुद्धा vai विधानसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना लीड मिळालेला आहे. अर्थातच जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत makarand patil यांच्या विरोधात मातब्बर किंवा तुल्यबळ उमेदवार जर sharad pwar यांनी vai Mahabaleshwar Khandala विधानसभा मतदारसंघामध्ये उभा केला तर makarand patil यांच्या अडचणी वाढू शकतात. त्याचबरोबर कराड उत्तरमध्ये balasaheb patil यांनी shashikant shinde यांना लीड दिलं, परंतु मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत हे लीड घटल्याचं दिसत आहे. त्यामुळं कराड उत्तरमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं चांगलं आव्हान हे balasaheb patil यांच्यासमोर असू शकतं. त्यामुळं झालेली पडझड ही balasaheb patil यांना दुरुस्त करावी लागेल. koregao विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या महेश शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. koregao विधानसभा मतदारसंघामधून shashikant shinde यांना लीड मिळेल आपी अशी अपेक्षा होती, परंतु ही अपेक्षा खरं तर फोल ठरली. या मतदारसंघामधून छत्रपती udyanraje bhosale यांना निर्णायक लीड मिळालं आणि त्याच लीडच्या बळावरती खरं तर त्यांचा विजय झाला. shashikant shinde यांनी koregao विधानसभा मतदारसंघाचं दोनदा प्रतिनिधित्व केलेलं आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा साडेपाच हजार मतांच्या फरकाने पराभव झाला होता. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत koregao विधानसभा मतदारसंघामधून shashikant shinde हे sharad pwar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील किंवा तशा प्रकारचे संकेतही मिळत आहेत. त्यामुळे जर विधा लोकसभा निवडणुकीत shashikant shinde यांना koregaoमधूनच कमी लीड मिळाल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महेश शिंदे यांचं तगडं आव्हान हे shashikant shinde यांच्यासमोर असणार आहे.
satara जावली विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भारतीय जनता पक्षाचे shivendraraje bhosale हे आमदार आहेत. shivendraraje bhosale हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी shivendraraje bhosale पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतील का याबाबतही खरं तर सातत्याने चर्चा होत असतात. छत्रपती udyanraje bhosale यांना satara जावली विधानसभा मतदारसंघामधून चांगल्या पद्धतीनं लीड मिळाली आणि हे लीड मिळवून देण्यामध्ये shivendraraje bhosale यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये shivendraraje bhosale यांच्या विरोधात sharad pwar यांनी dipak pawar यांना उमेदवारी दिली होती. dipak pawar यांनी shivendraraje bhosale यांना चांगल्या पद्धतीनं आव्हान देण्याचा प्रयत्न केला, कारण दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसमध्ये dipak pawar यांची मते विधानसभेला वाढल्याची दिसली. म्हणजे एक प्रकारे shivendraraje bhosale यांच्यासमोर खरं तर dipak pawar यांनी जरी आव्हान उभं केलं असलं तरी सुद्धा उमेदवार म्हणून ते जरा कमजोर वाटत असेल असं दिसतंय. त्याचबरोबर पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना लीड मिळालेला आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शंभूराजे देसाई हे आमदार आहेत. शंभूराजे देसाई यांच्या विरोधात मागच्या निवडणुकीत satyajeet patankar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. अर्थातच लोकसभा निवडणुकीत पाटण विधानसभा मतदारसंघामधून shashikant shinde यांना लीड मिळाल्यामुळं शंभूराजे देसाई यांच्या अडचणी मात्र वाढल्याच्या दिसत आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला उलटफेर देखील पाहायला मिळू शकतो. शंभूराजे देसाई हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि satara जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. त्यामुळं सत्तेचा फायदा त्यांना या लोकसभा निवडणुकीत होईल जी अशी जी अपेक्षा होती ती खरं तर फोल ठरलेली आहे. माण खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे jaykumar gore हे आमदार आहेत. माण खटाव हा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो.
या मतदारसंघामधून माढ्या माढा लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळजवळ तेवीस हजाराचं मताधिक्य jaykumar gore यांनी मिळवून दिलं. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा jaykumar gore यांनी जवळजवळ तेवीस हजाराचं मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी निसटत्या मतांनी म्हणजेच तीन ते साडेतीन हजार मतांनी jaykumar gore हे निवडून आले. त्यांच्या विरोधात prabhakar deshmukh हे सनदी अधिकारी अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उतरले. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला होता. यावेळच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून prabhakar deshmukh हे sharad pwar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत. तशा पद्धतीची तयारी सुद्धा त्यांनी सुरू ठेवलेली आहे. phaltan koregao विधानसभा मतदारसंघ. phaltan koregao विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे dipak chavan हे आमदार आहेत. dipak chavan यांना निवडून आणण्यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत सातत्याने या phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार निवडून येत आहे. म्हणजेच phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pwar यांच्या विचाराचा आमदार हा गेले सहा ते सात वेळा सातत्याने निवडून येत आहे. परंतु रामराजे नाईक निंबाळकर तसेच त्यांचे बंधू विधान पर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष sanjeevraje नाईक निंबाळकर हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या राजे गटाने sharad pwar गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी phaltan koregao विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं मताधिक्य हे phaltan तालुक्यामध्ये घटलं. रामराजे नाईक निंबाळकर हे sharad pwar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीपूर्वी प्रवेश करतील का अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सध्या satara जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत आहे. त्याच तशाच पद्धतीची चर्चा makarand patil यांच्याविषयी सुद्धा होताना दिसत आहे. makarand patil यांचे कार्यकर्ते असे म्हणत आहेत की makarand patil यांनी तुतारी हाती घ्यावी.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून makarand patil यांचे बंधू nitin patil यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते अशा प्रकारची चर्चा सुद्धा खरं तर ऐकायला मिळत आहे. एकंदरीत विचार करायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार हा satara जिल्ह्यामधून निवडून आलेला आहे. त्याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत satara जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये satara जिल्ह्यामधून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा इरादा किंवा त्याच अनुषंगाने sharad pwar हे प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्यासाठी त्यांनी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात satara जिल्ह्याचा दौरा ठेवलेला आहे आणि या दौऱ्यामध्ये ते satara जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाचा खरं तर आढावा घेणार आहेत आणि त्यामध्ये उमेदवारासंदर्भामध्ये चाचपणी केली जाईल. मग कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणती आव्हाने काय आहेत, आपली राजकीय ताकद किती आहे आणि कोणते नेते आपल्याबरोबर आहेत, या सर्व गोष्टींचा खरं तर आढावा त्या बैठकीमध्ये घेतला जाऊ शकतो. satara जिल्ह्याच्या किंवा satara loksabha मतदारसंघामध्ये छत्रपती udyanraje bhosale हे निवडून आल्यामुळं भारतीय जनता पक्षाची ताकद खरं तर या जिल्ह्यामध्ये वाढल्याचं दिसत आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुका असोत अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत अथवा जिल्हा बँकेच्या निवडणुका असोत, यामध्ये satara जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भारतीय जनता पक्ष असाच आपल्याला मुख्य सामना पाहायला मिळू शकतो. आणि याच अनुषंगाने sharad pwar हे पुन्हा एकदा आपल्या बालेकिल्ल्याकडे आणि बालेकिल्ल्यामध्ये जी झालेली पडझड आहे ती दुरुस्त करण्याकडे खरं तर त्यांनी आपलं लक्ष वळवलेलं आहे. sharad pwar यांना ही पडझड दूर करण्यात किती यश मिळते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतच कळेल. परंतु सध्या तरी जरी छत्रपती udyanraje bhosale हे विजयी झाले असले तरी सुद्धा त्यांचा विजय हा निसटत्या मताधिक्याने झालेला आहे. म्हणजेच shashikant shinde यांनी सुद्धा चांगली मते घेतलेली आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आत्मविश्वास हा टिकून आहे आणि त्याच बळावरती आणि कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वासावरती येणाऱ्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सामोरं जाईल असं दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.